शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांनी मनोज जरांगे यांची मागणी योग्य आहे की अयोग्य आहे हे प्रथम जाहीर करावं आणि त्यानंतर आमच्या संदर्भात वक्तव्य करावे. संजय राऊत भाकरी मातोश्रीचे खातात आणि चाकरी दुसऱ्या पक्षाची करतात. मी तुम्हाला आव्हान करतो, ज्या अबू आझमीला मातोश्रीवर नेऊन गळ्यात गळे तुम्ही घालताय, जर तुम्ही गांडू नसाल तर त्या अबू आझमीला वंदे मातरम म्हणायला लावा. ज्या राहुल गांधी यांच्या उंबरठ्यावरती आपण गुडघे टेकताय त्यांना सावरकरांवरती दोन शब्द चांगले बोलायला लावला बोलायला लावा. आणि जर हे तुम्ही करू शकला नाहीत तर खऱ्या अर्थाने तुम्ही गांडू आहात.
संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांची भाकरी खातात मात्र शरद पवार यांची चाकरी करतात असा घणाघाती टोला आणि आरोप नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांच्यावर केलेला आहे. संजय राऊत यांना काहीही घडलं तरी त्यावर बोलण्याची, त्यावर टीका करण्याची घाणेरडी सवय आहे. त्यामुळे संजय राऊत आपला संबंध नसलेल्या कुठल्याही विषयावर बेतालपणे बोलत सुटतात. अनेकांची अशी मनापासून इच्छा असते की संजय राऊत यांची देखील कोणीतरी चांगलीच खरडपट्टी काढावी आणि ते काम शिवसेनेच्या म्हणजेच शिंदेच्या शिवसेनेच्या वाघाने केलेलं आहे. ठाण्यामधून नुकतीच दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक जिंकून नरेश म्हस्के खासदार झालेले आहेत. संजय राऊत यांनी शिंदेंना डिवचलेलं आहे, DEVENDRA FADANVIS यांना डिवचलेलं आहे. मनोज जरांगे यांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीबद्दल या दोघांचं काय म्हणणं आहे असा संजय राऊत यांनी प्रश्न केला, ज्याचं उत्तर नरेश म्हस्के यांनी अगदी कडक शब्दात दिलेलं आहे. नेमकं नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांना कसं झापलंय ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, तुम्ही जर अजून MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात लवकर पोहोचतील. आधी बघूयात नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांना कसं झापलंय.
शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांनी मनोज जरांगे यांची मागणी योग्य आहे की अयोग्य आहे हे प्रथम जाहीर करावं आणि त्यानंतर आमच्या संदर्भात वक्तव्य करावे. संजय राऊत भाकरी मातोश्रीचे खातात आणि चाकरी दुसऱ्या पक्षाची करतात. अमित शहा साहेबांनी जी औरंगजेबाची फॅन असं जे म्हटलेलं आहे त्यात चूक काय आहे? कारण ज्या अबू आझमीने SHIVSENA प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना बालबुद्धी म्हटलं, ज्यांनी sambhajinagar च्या नामकरणाला विरोध केला, ज्याचा वंदे मातरम म्हणायला विरोध आहे, ज्या राहुल गांधींचा सावरकरांना विरोध आहे, ज्या ममता दिदी कालच त्यांनी स्टेटमेंट केलं आहे की बांगलादेशी नागरिक जर आपलं दार ठोकावतील तर त्यांना आपल्या प्रवेश द्यायला पाहिजे, अशा पद्धतीने हिंदुस्थानच्या विरोधात गरळ ओकणाऱ्या अबू आझमीपासून सगळ्यांना मातोश्रीच्या गळ्यात गळे घातले घातले जात आहेत. आणि संजय राऊत या सगळ्या मंडळींना, उद्धव ठाकरेसुद्धा अबू आझमीच्या गळ्यात गळे घालतायत, मग काय चुकीचं बोलले? कारण अबू आझमी हा औरंगजेबाचा भक्त आहे, तो अंग औरंगजेब दयाळू होता, चांगला राजा होता, अशा पद्धतीची स्टेटमेंट अबू आझमीची आहेत आणि त्यांच्या गळ्यात गळे तुम्ही घालताय, मग तुम्ही औरंगजेबाचे फॅन क्लबचेच मेंबर आहात, प्रमुख आहात, काय अमित शाह साहेब चुकीचं बोलले? आणि आज त्यांनी गांडू वगैरे हा जो शब्द वापरला आहे, संजय राऊत मी तुम्हाला आव्हान करतो, ज्या अबू आझमीला मातोश्रीवर नेऊन गळ्यात गळे तुम्ही घालताय, जर तुम्ही गांडू नसाल तर त्या अबू आझमीला वंदे मातरम म्हणायला लावा. ज्या राहुल गांधी यांच्या उंबरठ्यावरती आपण गुडघे टेकताय त्यांना सावरकरांवरती दोन शब्द चांगले बोलायला लावला बोलायला लावा. आणि जर हे तुम्ही करू शकला नाहीत तर खऱ्या अर्थाने तुम्ही गांडू आहात आणि हे संपूर्ण महाराष्ट्राला नाही ते हिंदुस्थानाला कळेल. मी तुम्हाला आव्हान करतोय. आणि जो कुत्रा असतो ना, तो ज्याची भाकरी खातो त्याच्याशी तो इमानी राहतो, परंतु आपण मातोश्रीची भाकरी खाताय आणि चाकरी दुसऱ्या पक्षाशी करताय, त्यामुळे तुम्हाला कुत्र्याची सुद्धा उपमा देणं मला उचित वाटत नाही.
अ, अमित शहा यांनी असं म्हटलेलं आहे की राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल, मात्र मुख्यमंत्री कोण असतील याबद्दल पेच कायम ठेवलेला आहे. मुख्यमंत्री प- पदाबाबत अ, भाजप जे आहे ते स्वतःकडे घेऊ इच्छित आहे का? एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करायला भाजप उचकारत आहे का?
हे बघा, महायुतीचे नेते या संदर्भात निर्णय घेतील आणि वेळोवेळी पुढील निवडणुका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालीच लढल्या जातील असं जाहीर केलेलं आहे. परवाच DEVENDRA FADANVIS साहेब यांनीसुद्धा आणखी पंधरा वर्ष एकनाथ शिंदे साहेबच महाराष्ट्राचे नेतृत्व करतील. धर्मवीर टूच्या ट्रेलर लॉन्च प्रसंगीसुद्धा तशाच पद्धतीचे उद्गार काढलेले आहेत आणि पुढील निवडणुका माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याच नेतृत्वाखाली लढल्या जातील.
पण मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच असतील निवडणुकीनंतर जर तुम्ही निवडून आला तर, याच्यावरती महायुतीतील नेते ठाम आहेत का?
नक्कीच ठाम आहेत.
आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या पुढील निवडणुका या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली लढल्या जातील.
SHIVSENA मुख्यमंत्री पदावरती दावा सांगणार का?
आता त्यांच्या नेतृत्वाखाली लढल्या जाणार आहेत तर शिवसेनेचाच दावा असणार ना त्या पदावरती.
आणि अमित शहा यांनी एकंदरीत असं म्हटलेलं आहे की महायुतीचा मुख्यमंत्री असेल, अजित पवार यांचे बॅनर लागतायत मुख्यमंत्री म्हणून, हा इशारा आहे अजित पवार यांना.
एकनाथ शिंदे साहेब हा महायुतीचेच भाग आहेत, त्यामुळे महायुतीचेच मुख्यमंत्री असणार आहेत. आणि अजितदादांसंदर्भ बघा, कार्यकर्ते पदाधिकारी आपल्या नेत्याबद्दल एक सहानुभूती असते, आपला नेता कुठेतरी मोठा सर्वोच्च पदावरती जावा, त्या ठिकाणी दिसावा असं प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं. ते का अजितदादा स्वतः सांगत नाही आहेत त्यांना की माझ्या मुख्यमंत्री पदाचे बॅनर लावा की मला मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करा, हे अजितदादा काही स्वतः सांगत नाहीत. कार्यकर्त्यांचा उत्साह असतो, त्यांचा प्रेम प्रेम असतं, त्या प्रेमापोटी अशा पद्धतीचे बॅनर लागले जात असतील.
पण अजित पवार तर म्हणताय की महायुतीसोबत मी निवडणूक लढणार नाही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, आम्ही आमच्या स्वतंत्र लढू. याचा अर्थ काय घ्यायचा मग?
हे बघा, विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुका महायुतीतच लढल्या जाणार आहेत आणि सर्व महायुती एकत्र आहे. अजितदादासुद्धा आमच्यासोबत आहेत.
पण अजितदादामुळे तुमच्या पक्षाला फायदा झाला नाही, भाजपला फायदा झाला नाही, आता उघड नेते बोलायला लागलेत. अजितदादांबद्दल इतकी नाराजी का?
महायुतीचे नेते या संदर्भात कुणीही बोललेले नाही आहेत. जे कोणी बोलत असतील ते काही महायुतीच्या प्रमुख नेत्याचं किंवा महायुतीचं मत नाही आहे ते.
आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शरद पवारांची भेट होते, मराठा आरक्षणासंदर्भात भेट केली जाते वगैरे अशा चर्चा आहेत, तुम्ही कसं पाहताय?
शरद पवार साहेब नेते आहेत, अनेक कामानिमित्त ते सुद्धा वर्षावर येऊन भेटत असतात. मराठा आरक्षणाचा फार मोठा विषय या महाराष्ट्रामध्ये आहे आणि जे मनोज जरांगे यांनी जो त्यांची मागणी आहे त्या मागणीला खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब यांचं समर्थन आहे का नाही हे अजून त्यांनी स्पष्टच करत नाही आहेत. त्यांनी ते स्पष्ट करणं गरजेचं आहे की मनोज जरांगे यांचे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देणं ही मागणी त्यांना मान्य आहे किंवा नाही या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण देणं प्रथम गरजेचं आहे असं मला वाटतं. सरकारने मिटिंग लावली होती त्यालासुद्धा हे लोक उपस्थित नव्हते. मला असं वाटतं प शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांनी मनोज जरांगे यांची मागणी योग्य आहे की अयोग्य आहे हे प्रथम जाहीर करावं आणि त्यानंतर आमच्या संदर्भात वक्तव्य करावं.
नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांना तर खुलं आव्हान दिलेलं आहे की तुम्ही अगोदर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना विचारा की त्यांची मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत काय भूमिका आहे. आधी तुम्ही तुमच्या मालकांचं काय म्हणणं आहे ते नीट लक्षात घ्या आणि मग आमच्याशी बोला, मग आमच्यावर टीका करा. मात्र संजय राऊत हे उद्धव ठाकरे किंवा शरद पवार यांचं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याबाबतचं मत अजिबातच विचारणार नाहीत किंवा ते या दोघांशी तशी चर्चा देखील अजिबातच करणार नाही. खरं तर उद्धव ठाकरे काय, संजय राऊत काय किंवा शरद पवार काय यांना देखील मराठा आरक्षणाशी काहीही देणं घेणं नाहीये. या सगळ्यांना केवळ आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे आणि यांचा हा डाव जनतेच्या आता उघडपणे लक्षात यायला लागलेला आहे आणि म्हणूनच या तिघांची देखील आता धावपळ सुरू झालेली आहे आणि या धावपळीमधूनच हे तिघेही महाराष्ट्रामध्ये खोटा नरेटिव्ह पसरवण्याचं काम आता जोरात करू लागलेले आहेत मित्रांनो. मात्र महायुतीतर्फे सुद्धा आता यांना सडेतोड उत्तर मिळत आहेत. नरेश म्हस्के यांनी ज्या शब्दांमध्ये संजय राऊत यांचा समाचार घेतलेला आहे तसाच समाचार यांचा प्रत्येक वेळी घ्यायलाच पाहिजे, तरच संजय राऊत सारखे बोलघेवडे विश्वप्रवक्ते, स्वतःला महाज्ञानी समजणारे बेताल विश्वप्रवक्ते ठिकाणावर येतील. नरेश म्हस्के यांच्या बोलण्यावर तुमचं काय मत आहे मित्रांनो, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH ह्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही युट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून जनजागृतीचं काम आम्ही जे सुरू केलेलं आहे त्याला साथ द्या. तुमच्या पाठिंब्याची आणि सहकार्याची आम्हाला नितांत गरज आहे, म्हणूनच विनंती आहे मित्रांनो, आमच्या दोन्ही चॅनल्सच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्री.